सर्वांना प्रथम नमस्कार. आज सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच कृषी आपल्या जे 258 जागा आहेत MPSCच्या, त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी मी आज आपण लाईव्ह घेत आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आवाज येतोय ना सर? तर Agri MPSC साठी जे की आज राज्यसेवेचे पूर्व परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत, परंतु विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम आहे, आता 258 जागा या ऍड होणार आहेत की नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत, नेमकं आता करायचं काय, हा मोठा प्रश्न सगळ्यांपुढे उद्भवला आहे. मग यातून मार्ग काय कसा निघणार, 258 जागा यामध्ये ऍड होणार आहेत का नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मला सगळ्यांना एक सांगायचंय, 258 जागा ह्या 100% आपल्या येणार म्हणजे येणार आहेत. त्यामुळे कसलीही तुम्ही काळजी करू नका. जे तुमच्या डोक्यामध्ये जे संभ्रम सध्या चालू आहेत, प्रत्येक जण कॉल करतोय, मेसेज करतोय किंवा इतर गोष्टी करतोय, याला कसलाही अर्थ नाही. तुम्ही कसलंही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सध्या जी आमची कोर टीम आहे ती एवढी जबरदस्त लढत आहे ना, त्याच्यामुळे 2 दिवसामध्ये तुम्हाला एक आनंदाची बातमी ही आलेली दिसेल. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. सविस्तर तुम्हाला या घटनेचा आज आढावा देतो. काही गोष्टी आहेत त्या आम्हाला बोलता येत नाहीत, परंतु आजचा व्हिडिओ घेण्या पाठीमागचं कारण म्हणजेच जे विद्यार्थी संभ्रम अवस्थेत होते त्यांना ही गोष्ट पोहोचवायची होती, त्यासाठी हा आजचा लाईव्ह अरेंज केलेला आहे. सर्वात प्रथम मी नाव या टीममध्ये किंवा कोर टीममध्ये प्रयत्न करणारे जे आपले सर आहेत किंवा बांधव आहेत किंवा भगिनी आहेत, या सगळ्यांचे नाव घेणं मला शक्य नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण सध्या 2 चेहरे महाराष्ट्रासमोर असे आहेत, गणेश गोंडाळ सर आणि भागवत जोकरे सर, जे की जीवाचं रान केलेलं आहे त्यांनी सध्याला. इतका भयानक संघर्ष, अक्षरशः दिवस कधी निघतोय आणि रात्र कधी होते हे त्यांना कसलंही कळत नाही. आणि एवढा संघर्ष मी पहिल्यांदा बघतोय, नॉन ॲग्रिकॉस असून सुद्धा एवढा संघर्ष. खरंच या दोघांना माझ्याकडून सॅल्यूट, मनीष मानकर सर आणि माझ्याकडून खरंच मी तुमचे आभार व्यक्त करतो. एवढा संघर्ष पहिल्यांदा आम्हाला बघायला मिळत आहे. त्यामुळे सुरुवात करतोय सर व्हिडिओ म्हणजे आपल्या ज्या आजच्या घडामोडी घडल्या त्या संदर्भामध्ये. काही गोष्टी आहेत त्या मला लीक करता येत नाहीत, पण आज तुमच्या समोर येण्याच्या पाठीमागचं कारण विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या गोष्टी थोडक्यात एक माहिती करून देतो. तर पहिल्यांदा आपला विषय होता ॲग्री MPSCचा. सगळ्यांना माहित आहे, दिवसभर, दिवस आजचा दिवसच नाही, गेली जवळपास 10 ते 15 दिवस आपले गणेश गोंडाळ सर दिवस निघाला की मंत्रालयामध्ये हजरच आहेत, प्रत्येक गोष्टीचा आढावा. आणि आज त्यांना एक अर्ध्या तासापूर्वी माझं बोलणं झालं, त्यांच्याकडून एक महत्वाची एक आपल्याला अपडेट मिळाली आहे. ती अपडेट म्हणजे आपल्या ज्या ॲग्री MPSCच्या 258 जागा जी आहेत त्या 258 जागा शुक्रवारपर्यंत या जागेवर 100% कार्यवाही होऊन सोमवारपर्यंत या आपल्या जागा MPS. आता महत्वाचं अजून एक सांगायचं तुम्हाला की ज्या आपल्या 258 जागा आहेत त्या 258 जागा सध्या कुठं आहेत, म्हणजे नेमकी फाईल ती कुठं आहे. तर आता एक बातमी आली, पण त्याच्या अगोदरची बातमी अजून त्या बातमीबद्दल आम्हाला कन्फर्मेशन नाहीये आणि आम्ही ते देऊच पण शकत नाही. सध्या गॅडकडे जी फाईल होती ती गॅडकडे फाईल हे गॅड पासून पुढे गेलेली आहे आणि आता फक्त एक साईन बाकी आपल्या त्या फाईलवर. त्या फाईलवर जर साईन मिळाली तर ती डायरेक्ट MPSC आयोगाकडे फाईल जाईल आणि आपल्या 258 जागा या 100% समाविष्ट होऊन आपली परीक्षा होणार म्हणजे होणारच आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. आणि एकमेकाला याच्यामध्ये भरपूर एक जण मेसेज थोडा तो ठीक आहे, याच्यामध्ये निगेटिव्हिटी पसरणारे जे लोक होते मला त्याबद्दल सांगायचं थोडं. आपल्यामध्ये दोन गट पडलेले आहेत. त्यामध्ये असे गट आहेत की जे की ऑलरेडी क्लास 2 पदावर असलेले लोक आहेत आणि त्या लोकांचं त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते सध्या सुट्टीवर आहेत आणि ते अभ्यास करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आत्ताच 25 ऑगस्ट रोजीच परीक्षा झाली पाहिजे, यामध्ये ॲग्री 258 जागा समाविष्ट झाल्या काय आणि नाही काय हे काहीच देणं घेणं नाही. तर आमची परीक्षा ही 25 ऑगस्ट रोजी झाली पाहिजे. आणि आज हॉल तिकीट आल्याच्या नंतर त्यांना गगनात आनंद मावेना असं कुठंतरी झालंय. पण मला एक सांगायचंय, तुम्ही किती प्रयत्न करा आणि काही करा, आमची जी कोर टीम काम करत आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवून देऊ 2 ते 4 दिवसामध्ये संपूर्ण घडामोडी तुमच्या समोर येतील. पण विद्यार्थ्यांनी पॅनिक न होता, न डोक्यामध्ये कोणतेही गैरसमज न बाळगता तुम्ही फक्त फोकस करा आणि तुमच्या पद्धतीनं जे आपले आमदार असतील, मंत्री असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. CM साहेबापर्यंत ऑलरेडी हा विषय गेलेला आहे. तुम्हाला 4 दिवसामध्ये एक आनंदाची बातमी 100% येणार म्हणजे येणारच. दुसरी एक गोष्ट मला महत्वाची सांगायच्या, शासन जर आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सीएम साहेब यावर का बोलत नाहीत किंवा कोणतेही मंत्री यावर का बोलत नाहीत. आपल्या सगळ्यांना माहित आहे, जेवढ्या आमदारांना किंवा जेवढ्या मंत्री महोदयांना पत्र गेलेत त्यांनी ट्विट केलंय किंवा आपल्याला ते सपोर्ट करत आहेत, सगळ्या गोष्टी करत आहेत. आता महत्वाचा मुद्दा अजून एक, 18 तारखेला समाज कल्याण परीक्षा आणि IBPS ची परीक्षा ही एकाच दिवशी आलेली आहे. त्यासाठी सुद्धा आमचे जोरदार प्रयत्न चालू आहेत. पण विषय काय होला माहितीये का, कुठंतरी काही गोष्टी अडचणीत येत आहेत, त्यामुळे थोडा वेट करा. नक्कीच आता उद्या एक तर सुट्टी असल्यामुळे आपल्याला काहीच करता येणार नाही, पण आपली काय म्हणता येईल किंवा जे ऑनलाईन मोहीम आहे ते 100% चालूच आहे. फोन लावा, मेसेजद्वारे प्रत्येकापर्यंत आपले जे म्हणणं आहे ते मांडण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त लोकांनी Agri MPSC 258 जागा कशा समाविष्ट होतील, समाविष्ट तर होणारच आहेत, पण अजून कसा याबद्दल जोर लावता येईल त्यावर आपण नक्कीच प्रयत्न करू. मनीष मानकर सरांचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचत आहे का? एकदा कमेंटमध्ये थंब दाखवून कळवा. आवाज येत नाही म्हणत आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय सर, ओके. तर आता येतोय का आवाज? तर मनीष मानकर सर काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्यासोबत जोडले गेलेत, पण त्यांचा आवाज आणि त्यांचं चित्र हे आपल्याला दिसत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ मी कंटिन्यू करतोय. तर सर्व विद्यार्थ्यांना मला एक पुन्हा एकदा कळकळीची विनंती करायची आहे. बाबांनो, आपल्याकडे आता शेवटचे एक दिवस म्हणायला हरकत नाही, उद्याचा दिवस आपल्यासाठी निर्णायक दिवस ठरणार आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. ऑलमोस्ट आपण लढाई जिंकलेलेच आहोत. गणेश गोंडाळ सर असतील, भागवत जोकरे सर असतील किंवा इतर माझे ताई बांधव जे आहेत ते संपूर्ण कोर टीम काम करत आहे. विषय राहिला तुम्हाला आंदोलनाचा, जे की आमचं संपूर्ण आमचे जे अध्यक्ष आहेत जयदीप दादा नानोरे यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
आमची टीम पूर्ण तयार आहे. जर शुक्रवारपर्यंत हा निर्णय नाही झाला तर आम्ही 100% पुणे किंवा संभाजीनगर या ठिकाणी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आंदोलन हे उभारण्याच्या तयारीमध्ये आहोत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. आम्ही तुमच्या सोबत शेवटपर्यंत आहोत. आपण एकमेकांसाठी लढू आणि ही लढाई जिंकूनच बाहेर येऊ आणि शेवटी गुलाल उधळायचा आहे. कितीही मी म्हणतोय ना, आता काही विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहेत त्यामध्ये निगेटिव्ह, आम्ही कुणाला जोमनत नाही. कसला बी येऊ द्या आणि काही बी येऊ द्या, जवळपास सगळं आपलं फायनल झालेलं आहे. तुम्ही कसलीही काळजी करू नका. मी परत परत सांगतोय, तुम्ही कसलीही काळजी करू नका. आपला विजयाचा जो टप्पा आहे तो एकदम अंतिम टप्प्यात आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. जर काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, एक दोन कमेंट घेतो मी आणि पुढे जातो. सुनील मोहिते म्हणत आहेत पुण्याला ठेवा आंदोलन. अजून ठरलं नाही. उद्याचा दिवस आपला जर ठरलं उद्याच्या दिवसामध्ये काय करायचं ते, तर तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण माहिती आंदोलनाची दिली जाईल आणि त्यानंतर 100% आपण कुठे आंदोलन करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि त्या जागा कशा खेचून आणायच्या या संदर्भात आपण नक्की चर्चा करू. तर विद्यापीठ भरतीबद्दल तुमचं सपोर्ट दिसत नाही. हे बघा, आपण जे काम करतोय ना, सध्या आपल्या तोंडावर Agri MPSC च्या 258 जागेबद्दल आहे आणि या 258 जागा एकदा समाविष्ट झाल्या, एकदा परीक्षा पुढे जाणे आपला मुळीच हेतू नाही. आपल्याला या 258 जागा कशा समाविष्ट होतील यावर फोकस करायचा आहे. विद्यापीठ भरती आणि कृषी शिक्षक भरती हा तर मुद्दा आहेच आपला, पण यांच्यासाठी सध्या आपल्याला काम करायचं ते म्हणजे Agri MPSC च्या 258 जागा आणि या जागा कशा येत नाहीत ते तर बघूच. सर GK for India म्हणत आहेत, सर जागा आयोगाकडे गेल्याचं कळत आहे, अजून कन्फर्मेशन नाहीये, त्यामुळे ऑथेंटिक माहिती जोपर्यंत गणेश गोंडाळ सर किंवा आपले वाघ जोकरे सर आपल्यापर्यंत पोहोचवत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याबद्दल कसलीही घोषणा करणार नाहीत. गेल्या नाहीत जागा आयोगाकडे. हो, मग तेच सांगतोय मी, अजून कन्फर्मेशन आली नाही. जर आमच्याकडे ती बातमी आली तर 100% त्याबद्दल आम्ही ग्रुपवर कळवू. वाय म्हणतात सर एक विनंती आहे, आपण 258 जागा लढतोय ते योग्यच आहे, पण या सगळ्यामध्ये विद्यापीठ भरती मागे पडताना दिसत आहे. 10 वर्ष झाली भरती नाही. मंत्रालयातून विद्यापीठ भरतीची फाईल कशी लवकर मान्य होईल याकडे पण थोडं लक्ष द्या. नक्कीच आपले जे कृषीचे ज्या अडचणी आहेत किंवा जो लढा आपण उभारत आहोत किंवा सध्या जो आपला लढा चालू आहे हा फक्त एकाच मुद्द्यासाठी नाही, पण सध्या आपल्या तोंडापुढे सगळ्यात मोठा प्रश्न आणि गंभीर प्रश्न हा तोंड वासून उभा आहे, तो म्हणजे Agri MPSC च्या 258 जागे.
त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की सर तुम्ही फक्त Agri MPSC कडे लक्ष द्यालात. बाबा तोंडाच्या पुढं काय असाल आहे, पोरं अक्षरशः त्यांचं जेवण कुठं आहे की काय, अभ्यास कुठं आहे की हे कशावरच लक्ष लागत नाही. त्याच्यामुळे थोडं आम्हाला एक 2-4 दिवस टाइम द्या. एकदा या जागा समाविष्ट झाल्या की शेवटी पुन्हा आपण तेच करायचं आपल्याला. यानंतर जो आपला स्टाफ आहे किंवा जी आपली कोर टीम आहे पुन्हा यामध्ये समाविष्ट होऊन आपल्याला त्याबद्दल बी पाठपुरावा करण्यासाठी मदत करतील. त्यामुळे मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय, तुम्ही प्रत्येकाने असं म्हणू नका की हे आपली Agri MPSC जागा आहेत, आपण याच्यासाठी काय करणार आहोत किंवा आम्हाला ते परीक्षा आम्ही देणार नाही तर त्यासाठी आम्ही काय मदत करणार, तसं मुळीच करू नका. आपल्या सगळ्यांना लढायचंय आणि सगळ्यांना विजय प्राप्त करायचा आहे. माऊली माळी वडगाव, हे MPSC वाले संभाजीनगरला आले असते आंदोलनला, क्लासवरून रोडवर आले असते तर फाईल आधीच मान्य झाली असती. काही गोष्टी असतात बघा, जर आंदोलन हे आपला शेवटचं हत्यार झालं आणि त्याची मला वाटतं वेळ आलेली आहे, पण आपण त्यासाठी काय करू माहिती का, आता जर उद्याच्या दिवसामध्ये जर निर्णय नाही झाला तर ते आपलं शेवटचं हत्यार असेल. जर आंदोलनाशिवाय जर मुद्दे मार्गी लागत असतील तर काय अडचण आहे मला सांगा ना तुम्ही. त्यामुळे थोडा थोडा वेट करा, 100% यावर निर्णय होणार म्हणजे होणारच आहे. गोड आणि आनंदाची बातमी ही आपल्याला 2 दिवसामध्ये मिळणार म्हणजे मिळणारच आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. विद्यापीठ भरती मागे पडली, मी सांगतोय ना, आपल्याला आचारसंहिता आताच लागणार नाही. एक महिना आचारसंहिता अजून सुद्धा पुढे गेलेली आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही पण प्रयत्न करा. फक्त सध्या Agri MPSC बद्दल आपण बोलू. सर एक्झाम पुढे जाईल का? त्यासाठीच आजचे लाईव्ह घेण्या पाठीमागचं कारण म्हणजेच आपली जी एक्झाम आहे ते त्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही, पण 258 जागा या समाविष्ट होणार म्हणजे होणारच. आता जर आम्ही काही वेगळा मेसेज दिला तुम्हाला तर अजून काहीतरी वेगळंच होत चालणार ते. पुन्हा आताच कसं आहे, 2 टीम ऑलरेडी पडलेले आहेत, एक निगेटिव्ह साईड आहे आणि एक पॉझिटिव्ह साईडची आहे. त्याच्यामुळे सध्या तरी आम्ही त्यावर भाष्य करणार नाहीत. Agri MPSC 258 जागा येणार, फक्त हेच आम्हाला कन्फर्मेशन माहिती मिळाली आहे. त्यासाठी आमची टीम पूर्णपणे काम करत आहे, कसलीही काळजी करण्याचं कारण नाही. 258 सोबत विद्यापीठ भरतीबद्दल मुद्दा धरा ना सर, मग आम्ही पण येऊ आंदोलनाला. आकाश लोंढे असं म्हणत आहेत. नक्कीच सर, आपण विद्यापीठ भरती असेल, कृषी शिक्षक भरती असेल याच्यावर पण काम करणार आहोत. पण सध्याला जो ज्वलंत उदाहरणाचा मुद्दा आहे तो म्हणजे Agri MPSC. मी परत परत सांगतोय, आपल्याला खूप वेळ कमी राहिला आहे. विद्यार्थी इतके त्रस्त आहेत, नेमकं त्यांना कळत नाही अभ्यास करावा का सोडून द्यावा. त्याच्यामुळे या मुद्द्याला सध्या तरी फोकस करू, बाकीचे मुद्दे आपल्याकडे आहेतच. आणि त्या मी तुम्हाला शब्द देतो, मनीष मानकर आणि सर आम्ही तुम्हाला शब्द देतो, गणेश गोंडाळ सर असतील, भागवत जोकरे सर असतील किंवा संपूर्ण कोर टीम हे आपल्यासोबत शेवटपर्यंत नक्की लढणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. सध्या Agri MPSC बद्दल बोलू आणि त्यावरच आपण जे तुमचे काही प्रश्न असतील त्याला उत्तर देण्यासाठी मी आज हे लाईव्ह घेतलेलं आहे.
ओम आलमवर म्हणतात मागणी पत्र आयोगाकडे गेलं आहे. चांगलीच गोष्ट आहे, जर मागणी पत्र आयोगाकडे गेलं असेल तर आनंदाचीच गोष्ट आहे. सीएम सर कॉल का करत नाहीत आयोगला? तेच तर मुद्दा आहे ना, जर शासनच ऍक्टिव्ह नाही ना, शासनाला आपल्याला जागा करावं लागत आहे. यावर नक्कीच आपण 1-2 दिवसामध्ये निर्णय आपला जाहीर करू. थोडं उद्याची सुट्टी आल्यामुळं हा कार्यक्रम पोस्टपोन परवा दिवशी झालेला आहे. परवा दिवशी म्हणजे शुक्रवारी यावर 100% निर्णय येणार म्हणजे येणारच. श्रीधर कुलटे सर, विद्यापीठ भरतीबद्दल येणाऱ्या काही दिवसात गोड बातमी द्यावी. नक्कीच 100%. ग्रामसेवक पेसा रिझल्ट कधी लागेल? हे बघा, ग्रामसेवकचा रिझल्ट या मंचच्या एंडिंग पर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. तरी मी संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला त्याबद्दल कळवतो. सर, आपण जो काही पाठपुरावा करत आहात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. ॲग्रीचे मागणीपत्र आयोगाकडे पाठवण्यात आले आहेत. आता काय करायचं? आता काय नाही करायचं, वाट बघायची. कृषी शिक्षक भरतीची प्रक्रिया काही अपडेट. शिक्षक भरती संदर्भात सुद्धा पाठपुरावा चालू आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की सत्यजित तांबे आपले जे आमदार आहेत साहेब, त्यांनी मला वाटते परवा दिवशीच का काल तर काहीतरी आपले शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब आणि चंद्रकांत पाटील साहेब यांची भेट घेऊन त्या संदर्भात पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. याबद्दल लवकरच आपल्याला चांगली माहिती मिळेल. एवढ्या झटपट काम चालू आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार. ऑफिशियल ऍड येण्यासाठी शुभेच्छा. Thank you. 16 तारखेला सीएम डीसीएम नाशिकला येत आहेत ना. जर नाशिकला येत असतील ना तर आपलं एक टीम तयार करा सगळ्यांनी. जर कुणाकडं आपलं माझ्या संघटनेचा लेटर नसेल तर मी त्यांना तो मुद्दा घेऊन माझ्या लेटर पॅडवर त्यांना पाठवीन. तुम्ही तो मुद्दा घेऊन सीएम साहेबांना भेटण्यासाठी प्रयत्न करा आणि आपला मुद्दा कसा मार्गी लागेल यावर आपण नक्कीच विचार करू. कृषीच्या मुलांना कसं फॉर्म भरायला देणार? जयंत खरड म्हणतात. असं होणार नाही की 258 जागा ऍड झाल्या म्हणजेच जे आपले ऍग्रिकल्चरचे बांधव आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळणार नाही, हे असं कदापि होणार नाही. जर नाही 100% जागा ऍड तर होणारच आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी वेळ ही 100% दिली जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आपल्यासाठी हॉल तिकीट येणं किंवा परीक्षा पुढे जाणं हे काही नवीन नाही. राज्यसेवेची परीक्षा 2 ते 3 वेळेस पोस्टपोन झालेलीच आहे ना ऑलरेडी. त्याच्यामुळे हे काही नवीन नाही आणि एवढं पॅनिक होण्याची गरज नाही. आपल्या सर्वांना माहित आहे. आतापर्यंत 2-3 वेळेस होऊ शकतं तर आता का होऊ शकत नाही? त्याच्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी 100% आपल्याला दिवस मिळणार आहेत आणि त्यामध्ये एकदा का जागा समाविष्ट झाल्या नंतर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एक 8 दिवसाचा कालावधी नक्कीच दिला जाईल. त्यामध्ये तुमच्या संपूर्ण ज्या अडचणी असतील त्या संदर्भामध्ये आपण बोलूच.
कृषी शिक्षक भरती ऍड कधी येईल? पाठपुरावा चालू आहे, आताच मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. अक्षय कुमार गोत्रे सर, ॲग्री MPSCचं स्टडी सोडून मग आंदोलनला स्टुडंट्स येणार का सर? कारण मग स्टडी इम्पॉर्टंट म्हणणार ॲग्री MPSCची ऍड आल्यावर मला थोडं डाऊट वाटतं आहे, या मग संभाजीनगरला सारखं होणार मग. नाही नाही, जे झालं ना ते परत होणार नाही याची शाश्वती आहे. माझं आत्ताच आमच्या टीमसोबत बोलणं झालंय, त्यामुळे कसलीही काळजी करू नका. 100% विद्यार्थ्यांच्या मागण्यासाठी आणि अडचणीसाठी आम्ही दिवस रात्र एक करू, आमच्या जीवाचं रान करू, पण 100% विद्यार्थ्यांना न्याय आम्ही देणार म्हणजे देणारच. त्याच्यामुळे कसलीही काळजी आणि तुम्ही टेन्शन घेण्यासारखं कारण नाही. फक्त तुम्हाला एकच मला विनंती करायची आहे, तुम्ही हे जे घरी बसून कमेंट करता किंवा आमचा पाठिंबा आहे म्हणता, आणि ज्यावेळेस खरंच आंदोलनाची वेळ येते किंवा आपल्याला लढायचंय त्यावेळेस आपल्यामध्ये एकच कमतरता येते, ते म्हणजे तुम्ही आंदोलनास्थळी किंवा घटनास्थळी दाखल न होता फक्त घरूनच मजा बघता. नेमकं पहिले काय, किती विद्यार्थी आले तर मग यांना सपोर्टच नाही, मग आपण करायचं काय? त्यामुळे स्वतः तुम्ही तिथे या, त्यावर नक्कीच 100% आपण ही लढाई जिंकणार आहोत. सध्या ॲग्री MPSCचा मुद्दा आहे, प्रत्येकाने, मी महाराष्ट्रातील तमाम ताई असतील, बांधव असतील यांना एक कळकळीची विनंती करतोय. भावांनो, शेवटचा टप्पा आहे आणि शेवटचा आपल्याला एकच घाव बाकी आहे. मी विनंती करतोय तुम्हाला परत परत, तुम्ही जेवढं काय आपल्याला प्रयत्न करणं होतील, समजा आपले मामा असतील, काका असतील, कुणी जवळ म्हणजे जे आपल्या मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या जवळ असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त मुद्दा हा मांडून आपला लवकरात लवकर हा पाठपुरावा कसा यशस्वी होईल याच्याकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. एक्झाम झाल्यावर कसे शक्य आहे? गणेश सरांना काही आर्थिक मदत करूया, नक्कीच करूया. जर सरांशी आपण बोलू, हा माणूस एवढा दिवस रात्र झटतोय, एवढा लढतोय, खरंच सॅल्यूट आहे गणेश सरांना, पूर्ण टीमला पण सॅल्यूट आहे. पण आनंद आपण जागा ऍड झाल्याच्या नंतर आनंदामध्ये आपला आनंद मिसळून नक्कीच विजयाचा जल्लोष करू. उद्या आहे, उद्या सुट्टी आहे मनीष सर, उद्या सुट्टी आहे, त्यामुळेच थोडा अडचण आलेली आहे. आणि आपली फाईल परवा दिवशी 100% त्यावर साईन होऊन ॲग्रीच्या 258 जागा समाविष्ट होणार आहेत. आचारसंहिता अगोदर जाहिरात यायला पाहिजे, प्रयत्न तर चालू आहे आपले, बघू आता. ठीक आहे, मला सगळ्यांना एकच सांगायचं होतं, एवढ्या धावपळीमध्ये व्हिडिओ घेतला, फक्त तुमच्यापर्यंत गोष्ट मला सांगायची या कारणामुळे मला तुमच्या समोर यायचं होतं. एकतर मी गावाकडे आलेलो आहे आणि एवढ्या धावपळीमध्ये हा व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं, पण विद्यार्थ्यांना एक बातमी द्यायची होती, विद्यार्थी खूप चिंताग्रस्त होते. तर एकदा जाता जाता मी सगळ्यांना मला एक सांगायचंय, Agri MPSCच्या आपल्या जागा 100% येणारच आहेत, कसलीही काळजी करू नका. तुम्हाला 2 दिवसामध्ये गोड बातमी ही मिळणारच आहे आणि विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचाच आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. परवा दिवशीपर्यंत वाट बघा. जर यावर निर्णय नाही झाला किंवा जर आपल्याला निगेटिव्ह बातम्या तुमच्या सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत की आता काहीच होणार नाही, हॉल तिकीट आलेत, हॉल तिकीट आलं म्हणजे काय झालं मला सांगा ना. 2 ते 3 वेळेस एक्झाम पोस्टपोन झालेलीच आहे ऑलरेडी. काळजी करायचं कसलंही कारण नाही. मी तुम्हाला सांगतोय, गणेश गोंडाळ सरांचा शब्द आहे, आपल्या जागा 101%, 100 नाही बरं का, 101% म्हणतोय, या जागा येणारच आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कसलंही कारण नाही. त्यांचा मेसेज मला तुमच्यापर्यंत पोहोचायचा होता, यासाठी हा लाईव्ह घेण्यात आला होता. तर पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतोय, सगळ्यांनी अजून सुद्धा उद्याचा दिवस आपण न सुट्टी आहे किंवा आपण काय करायचं या संदर्भामध्ये विचार करू. प्रत्येकाने आपल्या जवळचे जे आमदार असतील, स्थानिक मंत्री असतील यांना कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या संदर्भात कसा निर्णय घेता येईल किंवा लवकरात लवकर कशा पद्धतीनं या गोष्टीचा आपल्याला विचार करता येईल हे बघणं फार फार गरजेचं आहे. त्यामुळे बंधू असतील, ताई असतील, त्यांना विनंती करतोय परत परत, तुम्ही जास्तीत जास्त Agri MPSC 258 या जागेवर फोकस करा. बाकी गोष्टीकडे 100% तुमची ॲग्री कृषी शिक्षक भरती असेल किंवा विद्यापीठ भरती असेल यावर आपण नक्कीच प्रयत्न करू. सर, एकाच ठिकाणी आंदोलन करता जास्त ठिकाणी एकच वेळेस आंदोलन घ्या. हो, त्या संदर्भात माझं बोलणं झालेलं आहे. सोमवारपर्यंत आपण कुठे आंदोलन करायचं किंवा सोमवारपासून आंदोलनाला सुरुवात पण झालेली असेल, जर या संदर्भात जर काही झालं नाही, शासनाला दाखवून देऊ सामान्य शेतकऱ्यांचे लेकरं काय करू शकतात. आणि जर शेतकऱ्याचे लेकरं रोडवर किंवा रस्त्यावर उतरले ना, तर शासनाला घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे शासनाने मी कळकळीची विनंती करतोय शासनाला सुद्धा, जर आता ही सोशल मीडिया आहे, हा व्हिडिओ CM साहेबापर्यंत बी जाऊ शकतो आणि कृषी मंत्र्यांपर्यंत बी जाऊ शकतो. साहेबांना माझी एक विनंती आहे या पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून, साहेब विद्यार्थी फार चिंताग्रस्त आहेत, विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत, एक महिना झाला विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, नेमकं करायचं काय? आणि प्रत्येक वेळेस एक्झाम पुढे जात आहे, ॲग्रीच्या 258 जागे. मग मला एक सांगा, कृषी मंत्र्यांनी ज्यावेळेस अधिवेशनामध्ये 258 जागेबद्दल बोलले, ती गोष्ट तुम्ही काढायचीच गरज नव्हती ना. जर तुम्हाला जागेंचं या जागा समाविष्ट जर करायच्या नव्हत्या तर तुम्ही बोलायची गरजच नव्हती त्यावर. म्हणजे एकतर तुम्ही त्याबद्दल बोललात, सगळ्या गोष्टी केलात आणि आता डावलाडावलीची उत्तरं देतात. तुम्हाला जनता कधीच माफ करणार नाही. तुम्हाला मी एक कळकळीची विनंती करतोय, तुम्ही या विद्यार्थ्यांचं खरंच ज्या मागण्या मान्य करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा माझ्या ताईंना आणि दादांना विनंती करतोय, तुम्ही कसलीही काळजी करू नका आणि तुमच्या जे कोणी जवळचे आमदार असतील त्यांना तुम्ही भेटून लवकरात लवकर विषय कसा मार्गी लागेल. उद्याचं फक्त 24 घंटे आपल्या हातात आहेत. परवा दिवशीपासून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आंदोलन कृषी पदवीधर युवा शक्ती संघटनेच्या वतीने आम्ही पुकारलेलं आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. आता उतरायचं तर रोडवर उतरायचंय आणि सगळ्या मागण्या मान्य करून घ्यायच्यात. जाता जाता एक तुमच्यासाठी एक मला विरोधकांचे भरपूर मेसेज होते त्यामध्ये, त्याच्यामुळे एक शायरी तुमच्यासाठी एक मला म्हणून दाखवायची आहे. कुछ देर की खामोशी है फिर कानों में शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त है हमारा दौर आएगा. त्यामुळे पुन्हा पुन्हा एकदा एक विनंती करतोय, सगळ्यांनी या लाईव्हचं गांभीर्याने विचार करा. Agri MPSC हा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सध्या तोंडापुढे आहे. सगळ्यांनी यासाठी प्रयत्न करू. नक्कीच उर्वरित विषयाला जी आपली कोर टीम आहे ही नक्की मदत करेल आणि ते विषय आपण कसे पाठपुराव्यामार्फत आपल्याला पाठपुराव्यामार्फत कसे निकाली लागतील यावर लक्ष केंद्रित करू. तर पुन्हा एकदा विनंती करतो बाबांनो, उद्याचा दिवस आपल्यासाठी निर्णायक दिवस आहे. परवा दिवशी विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आहे. जर या संदर्भात काही बातमी आली नाही, कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना याच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलनाची धग हे शासनापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. शुभरात्री.